हाय फ्रेंड्स, तर मी आलेले आहे महाराष्ट्र राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धा बारामती या ठिकाणी भरलेल्या आहेत आणि ह्या स्पर्धा चालू आहेत. तर चला, तुम्ही पण या बारामतीमध्ये बघायला. तर हे 4 दिवस स्पर्धा आहे, 4 ते 5 दिवस.
चषक पद्धतीचं पारितोषिक छत्रपती शिवाजी महाराज नावाने कॅश प्राईज त्याच पद्धतीचा हा खेळ 34-21.
तर नक्की या बघायला. तर चला आपण बघूया आता.
हॅलो, पलीकडची
पुरुष आणि महिला संघाचे व्यवस्थापक आपल्या सूचना आपण श्री महेश घुडे यांच्याकडून आपले सामना होणार आहे. संघ उपस्थित झालेले आहेत. पुरुष विभागाने सुद्धा तीच तत्परता दाखवायची. नंदुरबार, पिंपरी चिंचवड, पुणे शहर, मुंबई उपनगर पूर्व या संघाने सुद्धा आपण क्रीडांगणामध्ये लवकरात लवकर यायचं आहे. नंदुरबार, पिंपरी चिंचवड, पुणे शहर आणि मुंबई उपनगर पूर्व संघ व्यवस्थापक संघ आणणे. अरविंद कंटिन्यू. हनुमंतजी पाटील साहेब, CEO Pune जिल्हा परिषद.
तर फ्रेंड्स, तुम्हाला कशा वाटल्या कबड्डीच्या स्पर्धा नक्की सांगा.
स्पर्धा ज्याला देखणे आयोजक महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशन असो, क्रीडा खातं असो आणि पुणे जिल्हा कबड्डी असोसिएशन यांनी करून दाखवलेलं आहे, घडून दाखवलेली आहे.
व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरू नका. चला आपण बघूया.
23वी छत्रपती शिवाजी महाराज चषक कबड्डी स्पर्धेचं वैशिष्ट्य म्हणजे इथे डिसिप्लिन दिसतोय. मग ते वाहतूकच्या बाबतीत असो, ट्रान्सपोर्टच्या बाबतीत असो, भोजनाच्या ठिकाणी असो किंवा निवासस्थानी असो. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे या ठिकाणी ज्यांचे कार्यकर्ते काम करतात.
जर्सी नंबर 1 जयेश महाजन, नंदुरबार संघाचा प्रो कबड्डी लीग मध्ये त्याने प्रतिनिधित्व केलं. तिसरी चढाई, 28-28. जबरदस्त, जबरदस्त. क्रीडा रसिको, या पॉइंटसाठी आपण एकदा टाळ्या वाजूया, जोरदार टाळ्या वाजूया. 29-28.
मॅच चांगली झाली बरं का. चांगले मारले.
सुपर.
तर बघा, 9 वाजत आलेले आहेत, स्पर्धा संपत आलेल्या आहेत. आणि चला तर आता हे शेवटचं हे आहे. तर 9 वाजलेत, संपले. बाय. स्पर्धा संपलेल्या आहेत, 9 वाजलेले आहेत, सगळे आपापल्या घरी चालले. तर बघा किती अफाट संख्या आहे, किती बारामतीकरनी ह्या स्पर्धेमध्ये सहभाग झालेले आहेत बारामतीकर. तर तुम्ही बघू शकता. तर चला, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. बाय.